नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
तर सगळ्यात प्रथम नाशिकच्या मालेगाव जिल्ह्यातील जी क्रूर घटना,
मा- संपूर्ण महाराष्ट्रवासियांच्या वतीने अ, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर मला एवढंच सांगायचं आहे की आपण म्हणतो की अ, म- महिलांनी कपडे अ, आपरे घालतो वगैरे, त्याने अत्याचार होतात. नाही, चार वर्षाच्या बाळाला कोणते कपडे घालायचे हे मला कळत नाही आज रोजी. आज आपण सगळे शिव शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात राहतोय आणि या अ, महाराष्ट्रात अ, या पुरोगामी महाराष्ट्रात असले अत्याचार होत आहेत याची मला स्वतःला खंत वाटते. मला माझी लाज वाटते की आम्ही अशा समाजात राहतो की आपण अ, अ, एका चार वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतोय. कुठं अ, नीच किती अ, अपराध, अ, नीचपणाचा कळस आहे हा. चार वर्षाच्या मुलीवरती एवढे इतके अत्याचार होत आहेत आणि त्या आता नराधमाने जर अ, अत्याचार कबूल केलेला आहे तर मला माझं सरकारला एकच विनंती आहे की आपण कुठलेही अ, दावे प्रतिदावे न करता सरळ सरळ त्याला भर चौकात त्याचा चौरंगा करा, ज्या जेणेकरून इथून पुढे कुठल्याही नालायक माणसाची ह- हद्द होणार नाही तिला परत दुसऱ्या कोणत्या मुलीवर हात वर करून बघण्याची. एवढंच मी सर्वांना अ, महाराष्ट्र शासनाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
माणसांच्या वतीने आम्ही महाराष्ट्र शासनाला एकच विनंती करतो की जर का त्या नराधमाने त्याचा गुन्हा कबूल केलाय तर मग त्याला फाशीची शिक्षा द्यायला हरकत काय? म्हणून आपण सगळ्यांनी एकच म्हणणं आहे आम्हाला की त्या माणसाला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि ती पण भरचौकात व्हायला पाहिजे की आपली प्रत्येक बहीण, आपली प्रत्येक आई, आपली प्रत्येक मावशी ही आपल्या महाराष्ट्रात छत्रपती शासनात एकदम सेफ आहे हे दाखवण्यासाठी त्याला भरचौकात आपण त्याला फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. हे आम्ही महाराष्ट्र शासनाला फक्त एवढं निवेदन देण्यासाठी इथं सर्वजण उपस्थित झालेले आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजच्या काळात जर अशा घटना होत होत्या तर महाराज त्या व्यक्तीचे हातपाय तोडून याच्यावर लटकीत होत. राज्याच्या गृहमंत्र्याला विनंती आहे, दादा अशा चिमुकल्यावर अत्याचार होऊ नका देऊ, कारण की मराठा काय काय कोणी असू एखाद्या व्यक्तीला त्याचे सण आहे, थोडक्यात तिच्या आईला काय वेदना झाल्या असन, भावाला काय झाल्या असन, या राज्यामध्ये एक चिमुकल्यावर जर अत्याचार होत असेल तर मला देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक नाराजी व्यक्त करावं लागत आहे की नाशिकमध्ये पत्रकारावर हल्ला होतो, प्रत्येक ठिकाणी असं जर होत असेल तर आपल्यासारख्या मावळ्यांच्या हातात आम्हाला तुम्ही द्या आणि छत्रपती शिवाजी महाराज सरकार जे म्हणतो ना आपण ते आमच्या ताब्यात द्या. मावळे त्या नरबधाला भरचौकात फाशी दिली पाहिजे. कारण काय होतं, प्रत्येकांच्या मुली आहे, प्रत्येकाला लहान लहान मुली आहे, आपण समजा मिळून या भाऊच्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानतो की काहीतरी जागा झाला आहे बा. आणि इथून पुढे एखाद्या मुलीला जर काही वाकड्या नजरेने जर पाहिलं तर त्या वाकड्या नजरेचे डोळे काढायची ताकद आपल्या सर्व मावळ्यांमध्ये आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हा सर्वांचा आहे, छत्रपतींचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. पण ह्या अशा जर घटना महाराष्ट्रात होत असेल तर आपल्याला कायदा हातात घ्यावाच लागणार आहे. जय महाराष्ट्र, जय.
पहिले तर भावपूर्ण श्रद्धांजली.
या घटना आपल्या महाराष्ट्रात भरपूर काही वाढलेल्या आहेत. आता आपण सगळे इथं एकदम शांततेच्या मार्गाने निषेध करायला जमा झालेलो आहे. आपली सरकारकडे फक्त एवढी मागणी आहे, पहिलं तर त्या ताईसाठी एक सरकारी वकिलाची नेमणूक करून तो खट तो खटला फास्ट मोड मध्ये त्या न्यायालयात चालवा आणि लवकरात लवकर त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. दुसरी म्हणजे अशी, इथून पुढे अशा घटना होणार नाही याच्यासाठी एक नवीन नियमाची तरतूद करून लवकरात लवकर त्याला चलनात आणलं पाहिजे. आणि एवढं सगळं याला जर वेळ लागत असला तर इथं जमलेले हे प्रत्येक जनता ही आमच्या ताब्यात द्या त्याला. काय गुन्हे असतील काय असेल त्याच्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहेत. इथं इथं प्रत्येकाच्या घरात लहान मुलगी लेडीज आहे. हे आता काही एवढं सोपं राहिलं नाही का फक्त मेणबत्त्या हातात घ्यायच्या, दोन मिनिटं निषेध करायचा, नंतर संध्याकाळी जेवायचं आणि विसरून जायचं. हा आपल्यापासून भरपूर लांब झालेली घटना आहे, पण आपण आपल्या घरापर्यंत यायची इथं वाट नाही बघू शकत. आता इथं आपण सगळेजण जमा झालोय, फक्त त्या ताईसाठी नाही तर आपल्या प्रत्येक महिलांसाठी आपण जमा झालेलो आहे. क्रांतीची सुरुवात ही या सगळ्यांपासून चालू होणार आहे. असा कोणता तरी कठोर नियम निघाला पाहिजे का तात्काळ त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे असं कुणी केलं तर. आणि या सगळ्या गोष्टीला जर टाइम लागत असेल तर आपली सरकारला एकच विनंती आहे, त्या नराधमाला एकदा आमच्या जनतेच्या ताब्यात द्या, त्याच्यासोबत आपण काय करतो एकदा सगळ्यांनी बघा. त्याच्यानंतर इथं जमलेला प्रत्येक माणूस जबाबदारी घेईन का इथून पुढे लवकर महाराष्ट्रात अशी कोणतीच घटना होणार नाही. आज भरपूर जण म्हणतात लय लांब झालं, काय विषय नाही, नंतर आपल्या काही आपल्या भागात थोडी झालंय, पण प्रत्येकाच्या घरात महिला आहे, एकदा त्यांचा चेहरा आठवा. जर आपल्या सोबत असं झालं तर आपण हातात कंदील घेऊन फिरू का? आपली भावना काय असेल? तुम्ही जर त्या मुलीचे फोटो बघितलेले असले, तिला अक्षरशः तीन वर्षाची मुलगी होती ती, तिला चांगलं काय वाईट काय या कोणत्याच गोष्टीचं ज्ञान नव्हतं. तिच्या अंगणात खेळत होती तिच्या घरच्याच्या, तर तिथून तिला उचलून नेलं, तिच्यावर बलात्कार केला, तिला डोक्यात दगड घालून ठेचून मारलं आणि आज तोच आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे. आपली फक्त मागणी एवढीच आहे, याच्यात चांगलं काय वाईट काय हे बघण्यापेक्षा त्याला तात्काळ फाशी द्या. आणि आमचं तर म्हणणं आहे त्याला चौकात फाशी द्या. सगळ्यांनी एकदा बघू द्या, त्याच्या तोंडावर ते काळं कापड सुद्धा टाकू नका, त्याला उघड्या डोळ्यांनी फाशी द्या, सगळ्यांना त्याला बघू द्या याला कसं मारलाय. एवढं सगळं जर शासनाकडे जर नियमात बसत नसेल, इथं जमलेली जनता आहे आमच्या ताब्यात द्या, काय गुन्हे होते इथं जण प्रत्येक जण तयार आहे घ्यायला. आम्ही त्याच्यासोबत काय करतो, दोन मिनिटं फक्त सगळ्यांनी ना रोड पासून थोडस साईडला उभा राहा, लोकांना आपल्यामुळे त्रास नकोय.